आता आपण पाहणार आहोत bet dwarika. मुख्य द्वारकेपासनं हे अंतर 40 किलोमीटरचं आहे. मुख्य द्वारकेपासनं जवळजवळ इथे येण्यासाठी 1 ते 1.25 तास लागतो बरं का. सुदर्शन ब्रिज हो खूप सुंदर, गुजरातमधील नुकताच झालेला या दोन बेटांना जोडणारा सुदर्शन ब्रिज. आम्ही द्वारकेमध्ये न राहता बेट द्वारकेला रात्री आलो बरं का. सुदर्शन ब्रिजचं व्ह्यू तर खूप सुंदर आहे. मार्च 2024 मध्ये ह्याचं ओपनिंग झालं होतं, तेव्हापासनं बेट द्वारकेवरती सहज पोचता येतं बरं का. लाइटिंग अप्रतिम आहे, बीच अप्रतिम आहे, ह्याच्या वरचा व्ह्यू आणि आजूबाजूचा दिसणारा समुद्र खूप सुंदर, खूप सुंदर सुदर्शन ब्रिज.
तो लांब तुम्हाला दिसतो तो आता नवीन झालेला द्वारका बेटचा पूल आणि हे द्वारकाधीशचं मंदिर खूप छान आहे. म्हणजे छोटंसं बेट आहे जे इथे आधी बोटीने यायला लागायचं, आता तुम्ही गाडीने डिरेक्टली येऊ शकता. आज रात्री आम्ही इथे राहिलो होतो. आता आम्ही चाललो आरतीला. सकाळी 7:30 वाजता मेन मंदिरात आरती असते. चला आता मग बघूया.
मुख्य द्वारकाधीशचं द्वारकेमधील मंदिरापेक्षा द्वारका बेटचं मंदिर साधं आहे बरं का, पण खूप सुंदर आहे. छोटंसं बेट आहे. सकाळी 7 वाजता मंदिराचे द्वार ओपन होतात आणि 7:30 वाजता आरती असते बरं का.
गाव अतिशय साधं आहे, आजूबाजूला असे खूप गल्लीबोळ आहे, इथे राहण्याची सोय आहे पण लिमिटेड आहे. शक्यतो द्वारका मुख्य द्वारकामध्ये लोक राहतात आणि द्वारका बेटवरती तुम्ही सकाळी येऊ शकता. तर इथे येण्यासाठी जेव्हापासून पूल झाला तेव्हापासून बोट बंद आहे, नाहीतर पूर्वी बोटीमध्ये यावं लागायचं. आपण आहोत आता द्वारका बेटवरती. माझ्या मागे द्वारकाधीशचं मुख्य मंदिर आहे. तर चला तर मग जाऊयात मंदिरात.
भगवंतांच्याच म्हणजे श्रीकृष्णाच्या 16,000 राण्या या द्वारका बेटवरती राहत होत्या असं आम्हाला इथल्या स्थानिकांनी सांगितलं. श्रीकृष्णांच्या असीम भक्त असलेल्या मीराबाईंचा देह त्यांनी इथेच ठेवला आणि त्यांच्या असीम भक्तीमुळे त्या अनंतात विलीन झाल्या. मंदिराचा बाहेरचा परिसर जरी साधा असेल तरी आतमधनं मंदिर खूप सुंदर आहे. मुख्य मंदिरात फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, पण आतमधनं मंदिर खूप सुंदर आहे. श्रीकृष्णांचीच म्हणजेच भगवंताची मूर्ती खूप सुंदर आहे. पूर्वी हे संपूर्ण मंदिर सोन्याने मढलेलं होतं असं सांगतात बरं का. भगवंतांना एवढ्या जवळनं पाहण्याचा योग तुम्हाला इथेच मिळणार आहे. अप्रतिम रूप आहे. मंदिराची वेळ संध्याकाळी 7 वाजेपर्यंतच असते.
खूप सुंदर मंदिर आहे, मूर्ती पण खूप सुंदर आहे, एकदम पुरातन आणि आजूबाजूच्या छोटे छोटे मंदिरं पण खूप हेरिटेज आहेत. मला तर खूप आवडलं. द्वारकेला आल्यावरती द्वारका बेटच्या मंदिराला नक्की भेट द्या. जय द्वारकाधीश. ओरिजिनल टेस्ट फाफडाची एकदम गाडीवरती गरमागरम मिळतं. इथे आल्यानंतर फाफडा हे खायला अजिबात मिस करू नका.
आपण आलोय द्वारका बेटवरील अजून एक प्रसिद्ध अशा मंदिराला भेट देण्यासाठी, ते म्हणजे dandi wale Hunumanji Temple. हे मंदिर हनुमानजींच्या मानसपुत्राचे म्हणजेच मकरध्वज यांचे आहे बरं का. काय आहे ही कथा मी थोड्या वेळात सांगतच आहे. आधी आपण मंदिर बघूयात.
द्वारका बेटवरती दांडीवाले हनुमान मंदिर आहे, हनुमानजींचं टेम्पल आहे. जय श्रीराम.
मकरध्वज हे हनुमानांचे मानसपुत्र आहे. काय आहे ती कथा? जेव्हा लंका दहन करून हनुमानजींच्या शेपटीला आग लावली होती, ती विझवण्यासाठी हनुमानजी इथे थोडंसं विश्रांतीला आले. त्यांच्या घामाचा एक ड्रॉप म्हणजे एक बूंद समुद्रात पडली, ती एका मगरीच्या पोटात गिळली गेली आणि त्याच्यातनं जे निर्माण झाले ते आहेत मकरध्वज. हे हनुमानजींचे मानसपुत्र आहे अशी कथा आहे बरं का. डाव्या बाजूला जी मूर्ती आहे ती मकरध्वज हनुमानजींची आहे, उजव्या बाजूला जी आहे ती हनुमानजींची आहे. त्या काचेमध्ये रामसेतूवरनं आणलेला तरंगता दगड ठेवलेला आहे बरं का. आता आपण आलोय द्वारका बेटवरील तिसऱ्या मुख्य मंदिराला भेट देण्यासाठी, ते म्हणजे श्री 84 धुना सिद्धपीठ. हे सिद्धपीठ श्री आदिगुरु शंकराचार्यांच्या 4 पीठांपैकी एक आहे बरं का. 84 धुना सिद्धपीठ म्हणजे 84 यज्ञकुंड असलेली पावन जागा. ऋषीमुनींनी होम हवन करून पावन झालेली हीच ती जागा. इथला ओरा म्हणजे असं पॉझिटिव्ह आहे बरं का, म्हणजे असं जाणवतं की अजूनही तिथे असं धग किंवा गरमपणा जाणवतो. आध्यात्मिक शांत सुंदर वातावरण, इथे बसून राहावं असं वाटतं. बाजूला गुरूंची मोठी मंदिरं आहेत आणि इथे अखंड धुनी म्हणजे धग चालू आहे बरं का. अशा सुंदर द्वारका बेटला भेट देऊन आणि त्याचा इतिहास माहिती करून आम्ही परत येत आहोत मेन द्वारकेमध्ये बरं का. सुदर्शन पुलाचा हा सकाळचा व्ह्यू आहे, खूप सुंदर. जवळजवळ 3 किलोमीटर लांबीचा हा पूल आहे. द्वारकेला आल्यानंतर द्वारका बेटला नक्की नक्की भेट द्या. आपला इतिहास, आपली संस्कृती इथं आल्याशिवाय आपल्याला जाणवत नाही बरं का. पुस्तकांमध्ये वाचणं वेगळं, पण प्रत्यक्ष जी अनुभूती होते किंवा जो छोटा साक्षात्कार आपल्याला होतो तो काहीतरी अद्भुतच असतो बरं का. द्वारका आणि गुजरातमधील अजून बाकी मी व्हिडिओ केलेले आहेत ते पण नक्की बघा. धन्यवाद.